करणार का गाड्या उभ्या करणार का? एक चूक मागात पडणार.
पैलवान संभाजी बालेगरे यांच्याकडून या ठिकाणी समाज त्यांना 400 रुपयाचं बक्षीस आहे.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 48 सुटला. 48 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 6 गाड्या आणि 6 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कसपणाला कोण बाजी मारतोय 48 मध्ये. अतिशय सुंदर अशी लढत आहे. बघूया शेवटच्या क्षणाला काय होतं. अतिशय सुंदर.
कडनं पलटल्या कडनं टाकला. या ठिकाणी
वळवा चला 49 वळवा.
पैलवान संभाजी बालेकर यांच्याकडून मगाची सुंदर गाडी आणली होती. ड्रायव्हरला 400 रुपयाचं बक्षीस आणि समाज त्याला 200चं बक्षीस आहे. अतुल चव्हाण आपलं सुद्धा या ठिकाणी सरचे स्वागत आहे. त्याचबरोबर अजिंक्य तारा किवतकरांचा भैरवपाल आणि त्या जोडीला शिंदकरांचा खंड्यापाला, त्याबद्दल या ठिकाणी रुपये ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे. रुपये ड्रायव्हर आपला मोबाईल चेक करायचा आहे.
वळवा 49 वळवा. झेंडीवाले गती घ्या. 49 चे बैलगाडी मालक आपण स्वतःहून गाड्या वळवून घ्या. वळला.
होय, गाड्या सोडून येणार, या बाहेर या. माग 49 वाला.
48चा निकाल दोन्ही अँगलनं चेक केला जातोय आणि 48चा निकाल दोन्ही अँगलनं चेक करून मग निकाल दिला जाणार आहे. कारण कुणावरती अन्याय नाही, प्रत्येकाचा बैल पळत असतोय. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, आशेने या ठिकाणी प्रत्येक बैलगाडी मालक प्रत्येक मैदानात सहभाग घेत असतोय आणि त्या पद्धतीने या ठिकाणी निकाल सुद्धा दिला जातोय व्यवस्थितपणे, पारदर्शकपणे. या ठिकाणी डॉक्टर मंदार माळी किकवी यांचं काळीज 46 मध्ये अशोक ड्रायव्हर.